आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल. अलबादेवी येथील मनोहर पुंडलिक शिवणगेकर, वय 59, यांनी तणनाशक प्राशन केल्यामुळे उपचार सुरू असताना 7 मे रोजी कोल्हापूर येथे CPR रुग्णालयात निधन झाले. जमिनीच्या वाटणीच्या प्रकरणात धमकावल्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. याबाबत त्यांचा मुलगा वैभव शिवणगेकर यांनी 11 जणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. सखुबाई न्हावी, प्रकाश पोवार, विठोबा मेंगाने, विठू गिलबिले, विष्णू चव्हाण राहणार विंजणे, प्रसाद वाडकर, बाळू वाडकर राहणार चंदगड, बाबुराव यादव, एकनाथ गौसेकर राहणार गौसे, महादेव शिवणगेकर राहणार अडकूर अशी त्यांची नावे आहेत. मनोहर शिवणगेकर, सखुबाई न्हावी व नारायण बामणे हे नातेवाईक असून त्यांच्यात विंजणे येथील जमिनीच्या वाटणीचा वाद होता. याबाबत त्यांनी पोलिसात तक्रार दिली होती. यामध्ये समजूत घालण्यासाठी संशयित आणि त्यांनी बैठकीसाठी बोलावले होते. तिथे त्यांना तक्रार मागे घे म्हणून धमकावण्यात आली. त्यामुळे मानसिक स्थिती बिघडून त्यांनी कीटकनाशक प्राशन केले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला अशी फिर्याद दिली आहे.